श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या रोपाचे खूप महत्त्व आहे. तुळशीच्या रोपाला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि असे म्हणतात की भगवान विष्णूंना सुद्धा तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानांशिवाय भगवान विष्णूंचा पूजेचा प्रसाद अर्पण केला जात नाही. असे मानले जाते की तुळशीला पाणी घालणे खूपच शुभ आहे आणि त्यामुळे घरामध्ये सकारात्मकता येते. आता प्रत्येक घरामध्ये आपल्याला तुळस ही बघायलाच मिळते. ज्या घरामध्ये तुळस नाही तर ते घर नाही असं आपल्या इकडे म्हणतात. तर आता तुळशीला आपण रोज दिवा लावत असतो, पण दिवा लावत असताना आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आपण जर अशा प्रकारे दिवा लावत असाल तर आपल्याला अनेक संकटांचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे घरातील महिलेलाच त्रास होत असतो. आजारपण वाढतं, दुःख, दारिद्र्य, गरिबी येण्यास सुरुवात होत असते. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. तर तुळशीला दिवा लावत असताना आपण कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे, तसेच दिवा कोणत्या दिशेला लावावा, तुळशीला पाणी अर्पण करताना कोणता मंत्र म्हणावा, तसेच कोणते उपाय करावे की ज्यामुळे आपल्या मुलांची देखील अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होईल, पतीची, घराची, सर्वांची सर्वांगीण प्रगती होईल, याबद्दलचीच माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आपल्या घरामधील कोणत्याही व्यक्तीला नजर लागलेली असेल, विशेषतः लहान मुलं असेल, अगदी मोठ्या व्यक्तींना आपल्याला देखील नजरबाधा ही होत असते किंवा अगदी शेजारची एखादी व्यक्ती आपल्या घरातून येऊन गेली की आपल्या घरामध्ये भांडण तंटे व्हायला सुरुवात होत असते किंवा इतरही काही गोष्टी घडत असतात. प्रत्येकाला नजरबाधा ही होत असते, मुलगा लहान असो, मोठा असो किंवा मुलगी असो. तर यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला सात तुळशीची पानं घ्यायची आहे. आता अगदी खाली पडलेली तुळशीची पानं घेतली तरी पण चालेल, कारण की तुळशीचं पान हे कधीही शिळं होत नाही. त्याचसोबत आपल्याला सात काळी मिरीचे दाणे घ्यायचे आहे. सात तुळशीची पाने आणि सात काळी मिरीचे दाणे. आता ज्या व्यक्तीची आपल्याला नजर काढायची आहे, मुलगा असेल, मुलगी असेल किंवा तुमचे पती असेल, तर त्या व्यक्तीला आपण पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. बसवताना आपण पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवावं. फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता यानंतर आपण हे सात तुळशीचे पाने आणि सात काळे मिरीचे दाणे आपण त्या व्यक्तीवरून सात वेळा उतरवायचे आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे की माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, संकटे याच्या मागे लागलेली असेल तर ती पूर्णतः दूर होऊ दे असे म्हणायचं आहे. अगदी आपण एकवीस वेळा उतरवलं तर अतिउत्तम होईल. आता उतरवल्यानंतर आपण घराच्या बाहेर जायचं आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये हे प्रवाहित करून द्यायचं आहे. वाहत्या पाण्यामध्ये सोडायचं आहे. यामुळे वाईट नजरेपासून लवकरात लवकर बचाव होत असतो. अगदी हा उपाय तुम्ही कधीही केला तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आई किंवा आजीने हा उतारा तयार करायचा आहे.
तर आता आपल्या हिंदू धर्मात संध्याकाळी तिन्ही सांजेला तुळशीसमोर दिवा लावण्याची प्रथा आहे. तुळशीची पूजा करताना शुद्ध देशी तुपाचा दिवा जरूर लावा, त्यामुळे तुमच्या घरातील सकारात्मकता वाढेल आणि घरामध्ये देखील समृद्धी येईल. आता दिवा लावताना दिव्याचं तोंड कोणत्या दिशेला असावं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. तर आता दिवा लावताना दिव्याचं तोंड दक्षिण दिशेकडे आपण चुकूनही करायचं नाही. तर दिव्याचं तोंड जर उत्तर दिशेकडे आपण जर केलं तर आपल्या घराची प्रगती होत असते. तसेच उत्तर ही कुबेराची दिशा म्हणून देखील संबोधली जाते. यामुळे आपल्या घरामध्ये ज्या काही आर्थिक अडचणी तसेच आर्थिक टंचाई येत असतात, घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा स्थिर राहत नाही, ज्या काही पैशांच्या समस्या आहे तर त्या देखील दूर होण्यास मदत होत असते. त्यामुळे उत्तर दिशेकडे तोंड करून तुम्ही दिवा प्रज्वलित करू शकता. आणि दुसरी दिशा म्हणजे पूर्व दिशा. पूर्व दिशेकडे तोंड करून जर तुळशीसमोर दिवा प्रज्वलित केला तर आपल्याला आरोग्यासंबंधित ज्या काही समस्या आहेत तर त्या सर्व समस्या दूर होण्यास मदत होत असते. तसेच मुलांचा आजारपण असेल तर ते देखील दूर होतं. मुलांची देखील अभ्यासामध्ये नोकरीमध्ये प्रगती होण्यास सुरुवात होत असते. आपण तुळशीला दिवा लावत असताना एकतर आपण उत्तर दिशेला दिवा प्रज्वलित करा किंवा पूर्व दिशेला दिवा प्रज्वलित करा, या दोनच दिशेला आपण तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे. अगदी आपण सकाळी प्रज्वलित करू शकता किंवा सायंकाळी केला तरी पण चालेल, पण दोन्ही वेळेस आपण ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. आता भरपूर वेळा आपण तुळशीसमोर जो दिवा असतो त्या दिव्याची एवढी पाहिजे तशी काळजी घेत नाही, कारण की तो घराबाहेर असतो किंवा गॅलरीमध्ये तुळस असते तिथे ठेवलेला असतो, मग तो दिवा अगदी काळवंडून देखील जात असतो. पण आपण असं चुकूनही करायचं नाही. तो दिवा आपल्याला वारंवार स्वच्छ करायचा आहे, कारण की आपण जसे दिवा प्रज्वलित करत असतो तशीच आपली प्रगती होत असते, तसेच तसेच आपल्याला फळ देखील मिळत असते. त्यामुळे जो दिवा आहे तो दिवा आपल्याला व्यवस्थितच घ्यायचा आहे. तसेच तुटलेला दिवा असेल तर तो चुकूनही वापरायचा नाही. आता जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करत असतो तर त्या दिव्याखाली आपल्याला आसन देखील ठेवायचं आहे. आपण जर आसन न ठेवता तिथे दिवा प्रज्वलित केला तर त्याचं फळ हे आपल्याला मिळत नाही, तर ते इंद्रदेवाला मिळतं असं म्हणतात. जसे की आपण पूजा करत असताना आपण खाली बसण्यासाठी आसन घेतो की ज्यामुळे आपल्याला पूजेचे संपूर्ण फळ मिळत असते, तसेच दिव्याचे देखील आहे. त्यामुळे दिवा खाली ठेवत असताना त्याखाली आपल्याला आसन ठेवायचं आहे. अगदी आसन म्हणजे तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करून त्यावरती दिवा ठेवू शकता, किंवा जर तसे शक्य नसेल तर तुम्ही अगदी थोडेसे खाली तांदूळ ठेवले त्यावरती दिवा ठेवला तरी पण चालेल. अगदी एखादी छोटीशी वाटी देखील तुम्ही करू शकता आणि ती रोज त्या दिव्याखाली ठेवली तरी पण चालेल. आता दिवा आपण जेव्हा प्रज्वलित करतो तेव्हा आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे काही महिला अगदी दिवा तुळशीच्या जवळ प्रज्वलित करीत असतात, अगदी तुळशीच्या कुंडीमध्येच दिवा ठेवत असतात आणि यामुळे त्या तुळशीच्या पानांना देखील ती वाफ लागत असते. आता तुळस ही साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक आहे, त्यामुळे माता लक्ष्मीला त्रास होतो आणि आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी येण्यास सुरुवात होत असते. त्याचसोबत आपल्या घरामध्ये आजारपण देखील वाढत असतो.
त्यामुळे ही चूक चुकूनही करायची नाही. अगदी आपण अगरबत्ती देखील तुळशीमध्ये ठेवत असतो, त्याची देखील वाफ तुळशीच्या पानांना लागतच असते आणि त्यामुळे त्या पानांना देखील त्रास होत असतो. आता अगदी अगरबत्ती ठेवायचीच असेल तर थोडी साईडला ठेवली तरी काही हरकत नाही. तसेच दिवा ठेवत असतो, तुळशीच्या खाली जरी दिवा ठेवला तरी काही हरकत नाही. पण अगदी तुळशीच्या कुंडीमध्ये जेव्हा आपण या वस्तू ठेवत असतो तेव्हा त्या तुळशीच्या पानांना त्रास होत असतो आणि आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे फळ तर आपल्याला मिळत नाही, उलट आपल्याला दुष्परिणाम हे भोगावे लागत असतात. त्यामुळे तुळशीची काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. तसेच धार्मिक ग्रंथानुसार जर तुळशीला पाणी घालताना आपण ओम ओम या मंत्राचे अकरा किंवा एकवीस वेळा जप केला तर वाईट नजरेपासून बचाव होतो. त्याचबरोबर घरात धन व धान्य यांची देखील वृद्धी होत असते. अगदी आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील जप आपण करू शकता. तसेच आता आपल्याला काही नियमांचे पालन देखील करायचे आहे. तुळशीला रविवारी किंवा एकादशीच्या दिवशी पाणी घालायचे नाही, कारण की त्या दिवशी तुळशी मातेचा उपवास असतो असे म्हणतात. तुळशीला जास्त पाणी घातले तर ती मरते. आपले पूर्वज रोज तुळशीला पाणी घालत होते, पण तेव्हा घरादारात तुळशीचे वृंदावन असे. मोठ्या वृंदावनात पेलाभर पाणी सहज शोषले जात असे, परंतु आपण लावलेले रोपटे छोटेसे असते आणि त्यावर पाण्याचा मारा केला तर ते मरते. म्हणून तुळशीला सुरुवातीला व्यवस्थित पाणी घातल्यानंतर रोज माती भिजेल एवढेच पाणी घालावे. आता तर उन्हाळा आहे, त्यामुळे तुळस सुकते, त्यामुळे रोजच पाणी घालावे लागते. पण जास्त प्रमाणामध्ये जर पाणी घातले तर तुळस ही सुकून जात असते. तुळस आपल्याला चांगले व वाईट संकेत देखील देत असते. जसे की तुळस जर सुकली तर समजा की आपल्या घरावरती वाईट संकट येणार होतं असे म्हणतात. आता जर आपली तुळस सुकली असेल तर अशा वेळेस काय करावे, तर आपण तुळस ही पूर्णपणे काढायची आहे किंवा अगदी थोडीशी तुळशीमधील माती उकरायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. हळद टाकल्यामुळे जी काही बुरशी लागलेली असतील तर ती नष्ट होते व आपली तुळस पूर्णपणे हिरवीगार आपल्याला बघायला मिळते. आता अगदी आपल्याला गावाला जायचं असेल तर तुळशीच्या वृंदावनात आपण एखादा सुगट ठेवायचा आहे, तो काळ्या रंगाचा मोठा घट मिळतो तर तो ठेवला तरी पण चालेल. त्यामध्ये पाणी टाकायचं आहे की जेणेकरून आपण गावाला गेलो तरी पण त्यामध्ये थेंब थेंब पाणी हे पडत राहील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.